कसबे डिग्रज येथे गणेश विसर्जनासाठी गेलेल्या इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू. सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कसबे डिग्रज येथील मारुती मंदिराजवळ कृष्णा नदी घाटावर गणपती विसर्जन करताना दुर्दैवी घटना घडली. अरुण मुरलीधर देसाई वय बासष्ट हे मंगळवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास गणेश मूर्ती विसर्जनासाठी नदीकाठी गेले असता पाण्याचा जोरदार प्रवाह व दम भरल्यामुळे ते बुडाले. स्थानिक नागरिकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रवाह प्रबळ असल्याने प्रयत्न अपयशी ठरले. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स घटनास्थळी दाखल झाले. पथकाने तातडीने शोधमोहीम हाती घेत मृतदेह पाण्याबाहेर काढला. मृतदेह पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या रेस्क्यू मोहिमेत कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप, सचिन माळी, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, अमीर नदाफ यासह पथकातील सदस्यांनी सहभाग घेतला. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत.